सगळे उरकून चालले, सगळ्या पुरींला नी आणि तिथं सोडव किंवा घेऊन ये. काय करतो?
मी आम्ही सगळ्यांची सही करतो आणि माघारी येतो आणि तू मग तुम्ही दोघी जावा माघारी.
हा कळलं ना तुम्हाला?
त्या अण्णांना हे आधार कार्ड धरा म्हणलं सही कर.
हा आधार कार्ड द्या तुमची, सह्या करून या. काय नियम निघलाय नवीन काय माहिती, उघड नुसतं रेशनिंग बंद व्हायचंय आणि काय नून बाय नून सह्या देऊन या. सकाळ सकाळ बापू खवळत होतं. म्हणलं आज पोरांना सुट्टी, चला आज घेऊन जावा सगळी पोरं ही आणि त्यांचं आधार कार्ड देऊन सह्या करून आणावतं. आता चिवला आणि अनुला तिथनंच बसून नी, म्हणजे परत सगळ्याला जाय, नाही तर गाडी परत कवा हे नुसती हेलपाट घालायला.
हा अगं
ज्ञानू थांब, तिचं आधार कार्ड हे करू दे, बाकीच्यांचं सगळ्याच आहे तिचं नाही. अनुचं चिवूचं मावशीला म्हणा, अनुचं चिवूचं पण घे. बरोबर घेतलाय का कसा? तिचं आधार कार्ड बनवून आणायचं आहे, नंबर तेवढा हे केलाय, ते आधार कार्ड हे झालंय ते त्याला राहिले हे करायचं ते आधार कार्ड.
काढलं, कुठलं काढलं
काय ही म्हणजे
गाडी?
तुम्हीच रोज शाळेत घेऊन जाताय, मला काय माहिती
आणि ती त्याने नंबर चालला नाही तर
कशाचा चालतो बनवून आणायचंय म्हणायचं. बघू जाऊ एकोण दिवशी आपण आता तुला सुट्टी असल्यावर शाळेला जाऊ.
मला उद्या सुट्टीच आहे.
उद्या रविवारचं बंद असतं ते, शनिवार रविवार नसतं चाल.
चावीचं कोणी काढलं हे हे स्टिकर?
काय र निघू दे आता जा. चिऊ कुठे गेली? तिथं वाट्याला झोका खेळत होती की, त्यांना हाक मार तिकडून. लय वाजल्यात पार एक वाजत आले, सगळं आवरलं. आणि आमच्या आत्या आज कोथमीर ही काय काढायचं नाही, पण मका टाकायची होती मग तिकडं वरच्या शेताला. मग म्हणल्या बापू म्हणलं काय ही बांधाचं थोडं गावात काढायचं होतं, मग म्हटल्या मी जाते. म्हणलं बरं. त्या गेल्या रानात आणि बापू पण गेलं आणि म्हणलं चला आता आम्ही आम्हाला सांगितले वस्तीवर जाऊन या म्हणल्यावर नंतर म्हणलं आता येऊ वस्तीवर पण जाऊन ती सह्या हे करून येऊ. रेशनिंग काय बापूंला दिलं नव्हतं वाटतं, ते वरूनच बंद व्हायचं या. ज्याचं आधार कार्ड के वाय सी करायची म्हणजे कसलं, हां ते के वाय सी केल्यावर सगळ्यांना हे व्हायचंय. बघू आता गहू तांदूळ कुणाला काय काय मिळतं सांगा कमेंट करून. बरंच काय काय मिळत होतं, बरंच बंद झाले. गहू तांदूळ फक्त मिळतात. आणि आज आमचं ही घरीच आहे इथं. का हो
काही नाही, चाललोय की,
कुठं जायचं?
चाललोय जरा बाहेर चाललोय थोडं
हो का? बिजी तर ते मोबाईलमध्ये सारखं तोंड असतं त्यांचं.
बाहेर चाललोय. काय म्हणते रेश्मा?
नाही आम्ही काय बोलत असलं की लय बिजी दाखवायचं आणि आम्ही बाहेर गेले की परत लगेच नाटक करायचं, झोपायचं. सांगा
कुठं काय झालं,
काय झालंय म्हणा.
बाहेर निघालोय, बरंच काम आहेत.
हम्म
नियोजन आहे. काल गेलो तू इंदापूरला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ.
हम्म हा त्यांनी बघितला की.
माझं बघताय का व्हिडिओ पण काय माहिती बाबा, गरीबाचं बघताय का नाही. तुझी फॅन ही घे ग, माझी फॅन ही घे.
माझ्यापेक्षा जास्त एवढे लोक बघतात तर तो कसं छळतात.
फॅन कुठली कोणाची ती विचारतोय ग. होय मित्र मैत्रिणी का नाही म्हणलं रेशमाची फॅन माझं बघतात का नाही असं.
हा बरोबर, तसं पण आहे तुमचं, बरोबर आहे की. माझी कुठली फॅन, सगळी तुमचीच फॅन आहे ती.
नाही तुझी तुझी स्पेशल फॅन
तसं तुमच्याकडून तुमच्याकडून माझ्याकडे येते ती. होय बरोबर आहे का नाही?
काय नाही. हम्म.
तुम्हालाच माहिती, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्तच कळतं मोबाईल मधलं.
होय
हम्म
असं ते हाय. दाढी केली, बरीच जण म्हणली की दाढी थोडी पाहिजे होती, लय बी करायची नाही, लय बी वाढवायची नाही, अशी एकदम खरडून बी करायची नाही.
हम्म
ही अशी छटती आहे माझं मुंडकं वर म्हणून हलावती फोन, मग तुम्हाला बी बघायला त्रास होतोय.
हा
व्यवस्थित धरावं रेशमा फोन, थिर धरावं फुललेला बघ, म्हणजे ती बघते तेवढी प्रेमाने, मग तो अशी करते.
मी किती मोबाईल थिर धरलाय आता, मी किती थिर मोबाईल धरलाय पण.
अरे थिर म्हणजे एकदम थिर पाहिजे, होय व्यवस्थित पाहिजे. हाय हाय माझा विलॉग डेली सकाळी आठला येईल.
आज टाकला का? आज टाकला का?
हम्म, मुंड मुंड हलवलं.
टाकला ना. हा मग बोला ना असं तोंडाने काहीतरी. हो नाही.
डेली आठला येतोय.
हा
आज लय मोठा उद्योग आहे, आता चाललोय मी. एक तर कसं आहे आता होतं काम जरा थोडं, पण जाऊन दे, मी तुम्हाला नंतर सांगतोय. चाललोय मी.
नाही आमची काय अडचण नाही, आम्हाला सांगितलं तरी चालतं. आम्ही कुठं म्हणतो आम्हाला सांगा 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 असं कुठं, आम्ही नाही असं काय म्हणत.
हम्म हम्म बरोबर.
असू दे तर चला आम्ही चाललूया.
हा
तर तुम्हाला मी सांगते सही करून जा, जाता जाता तिथं.
कसलीच आहे नाही, तूच कर बरं, जा, माझं थोडं राहिलंय ते बंद केलंय मी, जा बस.
मी चालली, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
Bye bye.